रासायनिक खतांचा वापर जास्त का, कीटकनाशकांचा वापर जास्त का, यावर एकदा आपण चर्चा करू. हे सगळं तुम्हाला माहिती आहे, फक्त मी तुम्हाला आठवण करून देतो. सगळ्यात पहिलं कारण काय आहे रासायनिक खतांचा वापर वाढण्याचं? पहिली गोष्ट म्हणजे जेवढं जास्त जास्त खत टाकलं तर जास्त चांगलं पीक येतं, ही अंधश्रद्धा आहे. जे जेवढं हवं आहे तेवढंच खरं तर दिलं पाहिजे. दुसरं म्हणजे चुकीची खतं देणं. अन्न घटक कोणते कोणते आहे? एकतर nitrogen, NPK, nitrogen, phosphorus आणि पोटॅशियम हे बेसिक. नंतर त्या लागतं आपलं कार्बन, त्याबरोबर लागतं बाकी जे मायक्रोन्युट्रियंट्स आहेत ते लागतात. हे एक सगळे मिळून 13 घटक आहेत, तर मुख्य 4-5 घटक आणि बाकीचे 6-7 घटक. पण आम्ही काय करतो, एकाच प्रकारचं खत दरवेळी देत राहतो. होतं काय की जमिनीमध्ये एकाच प्रकारचं अन्न घटक जास्त आणि बाकीचे कमी किंवा शून्यावर जातात आणि त्यामुळे पीक व्यवस्थित येत नाही. परंतु आम्ही माहितीच घेत नाही, त्या अर्थी आम्ही चुकीची खतं देत असतो. मातीत काही दोष असतो किंवा मातीमध्ये काही त्याचा pH बदललेला असेल किंवा त्याच्या आणखी त्याच्यातले न्यूट्रियंट्स कमी असतील, न्यूट्रियंट्स चुकीचे असतील किंवा पोल्युटंट्स म्हणजे प्रदूषित घटक पण असू शकतात. हे पण आम्ही माहिती न घेता सरसकट खतं त्यामध्ये वापरत असतो. याचबरोबर महत्त्वाचा घटक आहे पाणी. आपलं जे सिंचनाचं पाणी आहे ते पाणी, त्या पाण्यामध्ये काही दोष आहे की नाही, आम्ही याविषयी कुठल्याही प्रकारचा ची जाणीव ठेवत नाही आणि जाणीव झाली, माहीत झालं तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. हा सुद्धा म्हणजे आणि याच्यामुळे होतं काय की पाण्यातल्या चुकीच्या घटकांमुळे खताची मात्रा अधिकाधिक लागते, तर पाणी आम्ही ते हे बघत नाही. तर आणखी त्याच्या पुढचा मुद्दा म्हणजे अनुकरण, म्हणजे त्याने त्याच्या पिकाला अमुक एक खत टाकलं तर मी पण तेच टाकणार, हे याला म्हणतात अनुकरण. आम्ही पण अजिबात माझी जमिनीचं पोत काय, माझ्या पिकाचे स्टेज काय, माझं एकूण जमिनीची अवस्था काय, हे न बघता त्याने केलं म्हणून मी केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अयोग्य माणसाच्या अयोग्य सल्ल्यावरनं वापरणारं खताचा वापर. हे सगळ्या ह्याच्यामध्ये अयोग्य, अयोग्य, अयोग्य. योग्य काय आहे तर मातीचं परीक्षण करा. मातीचं परीक्षण करून खरोखर त्यामध्ये कोणते अन्न घटक पुरेसे आहेत, कोणते अन्न घटक कमी आहेत आणि कोणत्या अन्न घटकांची अतिआवश्यकता आहे याचा विचार करून बाजारात सर्व प्रकारचे खतं उपलब्ध आहेत. रासायनिक पण आहेत आणि जैविक खतं पण आहेत, जीवाणू खतं पण आहेत. हे ह्या माती आणि पाणी परीक्षण करून आपण खतांची मात्रा आणि खतांचे प्रकार ठरवा, म्हणजे जादा खतं वापरण्याचा गरज नाही. यातून तीन गोष्टी होतात. एक तर आपला खर्च वाचतो, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे आपलं विषमुक्त अन्न, म्हणजे आपल्याला विनाकारण जास्त खतं, त्यातनं जास्त रसायनं आपल्या शेतात आणि पिकात जात नाही. एवढं सगळं केल्यानंतर उत्पन्न आपलं व्यवस्थित येतं. या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करून रासायनिक खतांचा वापर शून्यावर आणू शकतो. अगदीच ते नाही झालं तरी कमी मात्र नक्की करू शकतो. याच प्रकारे कीटकनाशकांचा आपण जर विचार केला तर कीटकनाशक वापर जास्त वापर होण्याची कारणं काय आहेत, त्याची 8-10 कारणं आहेत, ती पण आपण बघू. कीटकनाशकांचा वापर जास्त का होतो, तर कारण पीक सुदृढ नसतं, ते पीक किडीला संवेदनशील असतं. कारण का, तर त्या पिकाला योग्य अन्नघटक मिळाले नसतात आणि अन्नघटक का मिळत नाही, तर जमिनीमध्ये तेवढा कस किंवा तेवढी सुपीकता राहत नाही. म्हणजेच सुरुवात आपली जमिनीच्या सुपीकतेपासून होते, तर पिकाच्या सुदृढतेपर्यंत येऊन थांबते. त्यामुळे मूलभूत गोष्टी केलेल्या नसल्यामुळे आपोआपच कीटकनाशकांचा मारा जास्त करावा लागतो, त्यामुळे कीटकनाशकांचा वापर वाढतो. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच त्याच प्रकारची पिकं सारखी सारखी घेत राहिल्यामुळे मोनोक्रॉपिंग ज्याला म्हणतो आपण, त्यामुळे सुद्धा किडीचं प्रमाण वाढतं आणि त्यातून कीटकनाशकांचा वापर वाढतो. तिसरं म्हणजे बदलते हवामान, हे जे काही लहरी हवामान आहे, कधी अति पाऊस, कधी तापमान, कधी रात्री आणि दिवसाच्या तापमानामध्ये असलेला अधिक फरक, बदलणारी आर्द्रता पावसामुळे, या सगळ्या बदललेल्या गोष्टींमुळे ना किडीचं लाईफ सायकल किंवा किडीची जीवनक्रम, जीवन सुद्धा सगळं बदललेलं आहे. त्यामुळे त्याचा अंदाज येणं अतिशय पूर्वीसारखं राहिलेलं नाही. अचानक कीड उद्भवते आणि त्यामुळे कीटकनाशकांचा वापर बदलत्या हवामानाचा हा परिणाम आहे. बहुविध म्हणजे एकावेळी अनेक प्रकारची पिकं घेतल्यामुळे एक फायदा होतो की एखादी जी कीड असते ती एखाद्या पिकाकडे चटकन आकर्षित होते, त्यामुळे दुसरं पीक वाचतं. त्यामुळे बहुविध पिकं घेण्याचा प्रकार आहे हा सुद्धा आता कमी झाल्यामुळे किडीला लवकर पिकं बळी पडतात आणि त्यामुळे कीटकनाशकांचा वापर यामुळे वाढलेला आहे. या गोष्टीबरोबरच आणखी गोष्टी काय, दिलेली जी मात्रा आहे कंपनीने किंवा उत्पादकाने जे सांगितलं आहे की तुम्ही जेवढं वापरा त्याच्या कितीतरी अधिक पट आम्ही ते वापरतो. हे गंमत अशी आहे की त्या बाटलीवर लिहिलेलं असतं अर्धा झाकण आणि 1 लिटर एक बादली पाणी. दुकानदार काय म्हणतो, अर्ध्या झाकणाने काय होत नाही हो, तुम्ही 1-1.5 झाकण टाका. हा घरी आल्यावर तो म्हणतो 1-1.5 झाकणाने काय होत नाही, आपण आणखी त्याच्यामध्ये 3-4 झाकणं टाकतो. मग घरची कंपनी म्हणतात नाही एवढ्याने काय होणार नाही, आपण आणखी टाकू. म्हणजे अर्ध्या झाकणाचं क्वांटिटी जवळजवळ 5 ते 6 झाकणावर जाते आणि अननेसेसरी जादा कीटकनाशक वापरतो. दुसरं म्हणजे भेसळयुक्त कीटकनाशकांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुळसुळाट आहे आणि त्याचा परिणाम मिळत नसल्यामुळे आपल्याला वारंवार कीटकनाशक पिकावर मारावं लागतात, त्याच्यामुळे पण कीटकनाशकांचा वापर अधिक वाढलेला आहे. तिसरं म्हणजे सल्ला न घेता किंवा अयोग्य माणसाचा सल्ला घेऊन दोन वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशकं किंवा दोन वेगळे म्हणजे संप्रेरकं आणि कीटकनाशकं किंवा असे एकत्र करून वापरण्याने त्याचा परिणाम साधला जात नाही, कीड तशीच राहते, मग परत आपल्याला आणखी कीटकनाशकाचा वापर करावा लागतो. म्हणजे हे सुद्धा जे घटक आहे हे घटक कीटकनाशकाचा वापर वाढवण्यासाठी त्याची मदत होते. आता विविध भाजीपाला पिके असोत किंवा इतर पिके असो, हे यांची रोपवाटिकेतून आणून आपण शेती करण्याकडे प्राधान्य देतो आहोत, ती पण एक चांगली पद्धती आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी रोपवाटिकेतूनच कीड ही शेतापर्यंत येण्यास कारणीभूत ठरलेली अशी पण अनेक उदाहरणं सापडतात. कीटकनाशकांचा वापर केल्यामुळे शेतात असलेली जी मित्रकीड आहे, जी एरवी या शत्रुकिडीला खाऊन टाकते किंवा शत्रुकिडीला येण्यापासून अटकाव करते, ही मित्रकीडसुद्धा या कीटकनाशकांमुळे मरत असल्यामुळे किंवा त्यांचा नायनाट होत असल्यामुळे तो एक मोठा तोटा आपल्याला होतो आणि त्यातून कीड वेगाने वाढते आणि त्यामुळे कीटकनाशकांचा वापर हा अधिक झालेला आपल्याला दिसतो. तर आणखी एक मुद्दा असा येतो की कुठल्याही किडीचं नियंत्रण करताना हे एक ना एकापेक्षा अधिक प्रकारे तिला नियंत्रित करावं लागतं. म्हणजे जैविक पद्धतीने, रासायनिक पद्धतीने विविध उपाय केल्यानंतर ती कीड नियंत्रणात येते. अशाच याचं पुढचं आणखी की एकाच वेळी खूप मोठ्या क्षेत्रावर सगळ्यांनी मिळून जर एकाच वेळी किडीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रकारे जर आपण काम केलं तर खूप थोड्या औषधामध्ये किंवा कीटकनाशकामध्ये आपला कीड नियंत्रणामध्ये येऊ शकते. म्हणजे ही सगळी एकात्मक रीतीने करायची गोष्ट आहे. त्यामुळे व्यापक प्रमाणावर जर आपल्याला कीटकनाशकांचं प्रमाण कमी करायचं असेल, किंबहुना आपण तर असंच निश्चय केला पाहिजे की आम्ही कमीत कमी नाही शून्य रासायनिक कीटकनाशकांचा वापर करू, लागलंच तर जैविक करू, परंतु जर गरज पडली तर रासायनिक कीटकनाशकं वापरताना या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचारात घेतल्या तर आपला कीटकनाशकांचा वापरसुद्धा आपल्याला नक्की कमी करता येईल. आणि यातून सगळ्यात आधी त्या शेतमालकालाच विषमुक्त किंवा कमीत कमी विषारीयुक्त अन्न खायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, कळकळीचं आणि आग्रहाचं आव्हान आहे की रसायनमुक्त शेतीकडे चला.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.